नमस्कार, गुड मॉर्निंग. आज आष्टा भिलवडी अयोध्या सायकल प्रवासाचा दुसरा दिवस आहे आणि कालच्या वस्तीचं काम आणि जेवणाचं काम अ, पाटील साहेबांनी केलेलं आहे. आम्ही आता ब्रह्मपुरीमध्ये आहे. जरा आमच्या अ, सायकल क्लबचे अ, मार्गदर्शक सुबोधदादा वाळवेकर हे जरा आभार मानतील पाटील साहेबांचं. सगळं सांगा.
आमच्यासोबत दामाजी साखर कारखान्याचे संचालक श्रीयुत अ, राजेंद्र पाटील सर आहेत. त्यांनी काल आमची राहण्याची, कालची रात्रीची जेवणाची सुंदर सोय आणि आज सकाळी बरोबर साडेचार वाजता स्वतः चहा, एवढी आपुलकी, एवढं प्रेम खूप सुंदर आहे आणि ही ऊर्जा आम्हाला इथून पुढे आठ दहा दिवस चांगली मिळेल. याबद्दल आम्ही सर्व अ, आष्टा भिलवडी सायकल क्लब सरांचे मनपूर्वक आभार मानतो. Thank you, thank you.
एक विशेष आहे, एका कारखान्याचे संचालक असून त्यांनी आमची जवळजवळ पंचवीस जणांची जेवणाची सोय केली व कारखान्याचे संचालक असून स्वतः इथं ह्या मठामध्ये ज्योतिर्लिंग मंदिर ना, सिद्धेश्वर मंदिरामध्ये स्वतः चहा घेऊन आले. हे अगदी आम्ही शब्दात सुद्धा त्यांचे आभार कसे मानावे हे विशेष आहे. फक्त नाद पाहिजे, नादाशिवाय काय आहे हो, फक्त नाद पाहिजे. जय श्रीराम. फक्त नाद, नादाशिवाय काय आहे.
श्रीराम. पवनपुत्र हनुमान की.